नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, C H अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर नागपूर महानगरपालिकेसाठी विविध पदाची पदभरती ही जाहीर झालेली आहे. याची सविस्तर जाहिरात ही आलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून या संदर्भातील सर्व माहिती आपण सविस्तररित्या घेणार आहोत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून प्रत्येक पॉईंटची माहिती आपल्याला होऊन जाईल. बऱ्याच विद्यार्थ्यांनी मागील पदभरतीमध्ये अर्ज भरताना तसेच डॉक्युमेंट अपलोड करताना चुका केलेल्या आहेत, त्यामुळे मेरिटमध्ये येऊनसुद्धा ते विद्यार्थी अपात्र झालेले आहेत. त्यामुळे सर्व माहिती आपण जाणून घेऊयात. त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. तसेच या चॅनलच्या माध्यमातून आम्ही स्पर्धा परीक्षा तसेच शासकीय सेवेतील विविध विषयाची माहिती देत असतो. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर दिनांक तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजीची ही नागपूर महानगरपालिकेची जाहिरात आहे. तर या जाहिरातीमध्ये ऑनलाईन अर्ज करण्यासाठी दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस एवढी मुदत देण्यात देण्यात आलेली आहे. आणि विहित परीक्षा शुल्क भरण्यासाठी सुद्धा सव्वीस बारा दोन हजार चोवीस ते पंधरा एक दोन हजार पंचवीस एवढी मुदत देण्यात आलेली आहे. यासाठी वेबसाईट आहे N M C Nagpur dot G O V dot in. या वेबसाईटवर आपण ऑनलाईन परीक्षेसाठी अर्ज करू शकता आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक हा वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल. तर या जाहिरातीमध्ये एकूण पाच प्रकारची पदे आहेत. यामध्ये कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता विद्युत आणि नर्स परिचारिका जे एन एम ज्यासाठी बावन्न पदे आहेत. वृक्ष अधिकारीसाठी चार आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकची दीडशे पदे आहेत. या पी डी एफची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येणार आहे. तसेच स्पर्धा परीक्षेसाठीचा आमचा जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याची लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथून आपण जॉईन करू शकता. यामध्ये विवरण दिलेलं आहे सर्व पदाचं, ते सुद्धा आपण या पी डी एफमध्ये पाहू शकता. तर बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न असा होता की जे एन एम पदासाठी पुरुष अर्ज करू शकता का? तर हो, येथे सर्वसाधारण उमेदवारासाठी सुद्धा जागा देण्यात आलेल्या आहेत आणि महिलासाठी स्वतंत्र तीस टक्के आरक्षण देण्यात आलेलं आहे.
यानंतर पदासाठीची शैक्षणिक अर्हता, तर कनिष्ठ अभियंती सॉरी कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातील स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पदवी उत्तीर्ण असणे किंवा समकक्ष अर्हता उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत पदासाठी मान्यताप्राप्त विद्युत अभियांत्रिकी इलेक्ट्रॉनिक्स शाखेची पदवी किंवा समकक्ष अर्हता असणं आवश्यक आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातील किमान स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पदविका धारण केलेली असावी. त्यानंतर नर्स परिचारिका जे एन एम, तर एच एस सी नंतर जे एन एम अभ्यासक्रम पूर्ण ट्रेड नर्स व नर्सिंग काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन हे आवश्यक आहे. येथे सर्वांनी काळजीपूर्वक लक्षात घेणं गरजेचं आहे की एच एस सी नंतर जे एन एम अभ्यासक्रम पूर्ण म्हणजे फक्त जे एन एम सांगितलेलं आहे, बी एस सी नर्सिंगचा इथे कुठेही उल्लेख नाही. काही विद्यार्थी बी एस सी नर्सिंगमधून सुद्धा फॉर्म भरतील आणि पुन्हा पात्र झाल्यानंतर दावा करतील की आम्ही सुद्धा नर्सिंगचे आहोत, तर घ्या. तर जाहिरातीमध्ये जे दिलेलं असतं त्यानुसारच भरती होत असते आणि जाहिरातीमध्ये शैक्षणिक अर्हता ही एच एस सी नंतर जे एन एम अभ्यासक्रम पूर्ण ट्रेड नर्स व नर्सिंग काउन्सिल ऑफ महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन हे देण्यात आलेलं आहे. जे एन एम करून नर्सिंग काउन्सिलचं रजिस्ट्रेशन ही यासाठीची पात्रता आहे, हे सर्वांनी लक्षात घ्या. त्यानंतर वृक्ष अधिकारीसाठी बी एस सी हॉर्टिकल्चर आणि समतुल्य डिग्री असणं आवश्यक आहे. तसेच पाच वर्षाचा अभिन्न सॉरी पाच वर्षाचा अनुभव असणाऱ्यास प्राधान्य देण्यात येईल.
बाराचा लय फोन करीत होता तेव्हा. लय बोललो मी त्या दिवशी सकाळी सकाळी त्याला.
पुढे
म्हणलं, आता तुम्ही सत्तेतले, तुम्हाला का बोलावं भेटेल म्हणलं, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे ना म्हणलं. सत्तेत आहेत म्हणून लय मिरवतात म्हणलं, हे काय आपलं पडायला काय म्हणलं, आपलं बोलायला काम पाहिजे होतं.
तर वयाबाबतीचे निकष आहेत. वयोमर्यादा ही दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस या तारखेस गणली जाईल आणि किमान वयोमर्यादा ही अठरा वर्ष आहे आणि अराखीव उमेदवारासाठी अडतीस आणि मागासवर्गीयासाठी त्रेचाळीस एवढी आहे. त्यानंतर पुढे माजी सैनिक तसेच खेळाडू यांच्यासाठी सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर दिव्यांग उमेदवारासाठी पंचेचाळीस एवढी वयोमर्यादा आहे. प्रकल्पग्रस्तासाठी सुद्धा प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्तासाठी पंचेचाळीस एवढी मर्यादा आहे. पदवीधर पदविकाधारक अंशकालीन उमेदवारासाठी पंचावन्न वयोवर्ष एवढी वयोमर्यादा आहे. त्यानुसार आपण काळजीपूर्वक फॉर्म भरायचा आहे. अर्ज करताना कुठेही चुकून द्यायचं नाही. काही जणांनी D M R D H एसमध्ये अंशकालीन पदवीधर एस केलेलं होतं, त्यामुळे सुद्धा बऱ्याच जणांना अडचणी आलेल्या आहेत. त्यामुळे अर्ज भरताना सर्व माहिती काळजीपूर्वक भरायची आहे. आपण स्वतः ज्या कॅफेवर फॉर्म भरणार आहे तिथे समोर बसून अर्ज करायचा आहे, पूर्ण माहिती चेक करायची आहे. या संदर्भात काही अडचण असेल तर आमच्या व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून मला तुम्ही विचारू शकता. या बाबतीतली सर्व माहिती मी तुम्हाला सांगेल.
त्यानंतर पुढे संगणक हाताळणीचं ज्ञान, ज्या संवर्गासाठी संगणक ज्ञान आवश्यक आहे त्यांना M S I T हे कंपल्सरी आहे आणि ज्यांना नाही त्यांना नियुक्तीनंतर दोन वर्षात प्राप्त करणं हे आवश्यक आहे.
हो, पण लागलेला कळाला काय?
निवडीची पद्धत ही स्पर्धा परीक्षेद्वारे घेण्यात आहे घेण्यात येणार आहे, ज्यामध्ये वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपात परीक्षा घेतली जाईल. परीक्षा ही टी सी एस कंपनीमार्फत घेतली जाणार आहे आणि D M A R D H एसमध्ये ज्या परीक्षेने आणि ज्या प्रकारे परीक्षा झाली या प्रकारेच ही परीक्षा होणार आहे. डी एम ए आर डी एचच्या डी एच एसच्या झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका ह्या आपल्याकडे उपलब्ध आहेत, त्यासुद्धा व्हॉट्सॲप ग्रुपवर आपल्याला मिळून जातील. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हॉट्सॲप लिंकवरून आमचं आमचा व्हॉट्सॲप ग्रुप सर्वांनी जॉईन करा. अभ्यासाबाबतीतचं सर्व मार्गदर्शन आपल्याला तिथे केलं जाईल. त्यानंतर पुढे निवडीची काल कालमर्यादा म्हणजे निवड यादी ही एक वर्षासाठी मर्यादित राहील असं इथे स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यानंतर पुढे परीक्षेचं स्वरूप आपण पाहूयात. परीक्षेचं स्वरूप हे बहुपर्यायी वस वस्तुनिष्ठ ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. टी सी एसद्वारे ही परीक्षा आयोजित करण्यात येईल. त्यानुसार नॉर्मलायझेशनसुद्धा या परीक्षेला लागू राहील. जसं D M A R D H एसमध्ये झालं होतं ते ते सुद्धा इथे लागू राहील. आणि यासाठी एकूण शंभर गुणाची सॉरी शंभर प्रश्नाची आणि दोनशे गुणाची परीक्षा असेल, म्हणजे शंभर प्रश्न प्रत्येकी दोन गुणासाठी असतील, असे दोनशे मार्क असतील. यामध्ये मराठी, इंग्रजी, बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञान यासाठी प्रत्येकी पंधरा प्रश्न असतील, असे साठ प्रश्न एकशे वीस मार्कासाठी आणि आपल्या फील्ड रिलेटेड टेक्निकल क्वेश्चन्स जे चाळीस प्रश्न असतील ऐंशी मार्कासाठी, म्हणजे D M A R basis he exam होणार आहे. सेम डी एम ए आरने पण अशाच प्रकारे परीक्षा कंडक्ट केली होती, अशाच प्रकारे त्या प्रश्नपत्रिकेचं स्वरूप होतं.
म्हातारपणी तर तुम्ही निवड केला माझं ते काहीच करीत नाही.
अशीच परीक्षा ही यामार्फत डी सॉरी अशीच परीक्षा ही महानगरपालिकेसाठी सुद्धा होणार आहे.
चार महिने झाले
तर अर्ज करण्याची पद्धत, अर्ज हा संपूर्ण ऑनलाईनरित्या होणार आहे. वेबसाईटवरून आपण ऑनलाईन पद्धतीद्वारे अर्ज करू शकता. आपलं युजर क्रिएशन करून सर्व माहिती भरून घ्यायची आहे. त्यानंतर विहित कागदपत्र, प्रमाणपत्र अपलोड करणे. तर सर्व उमेदवारांनी ते लक्षात घेणं गरजेचं आहे की डॉक्युमेंट अपलोड करताना ज्या दिवशी आपण अर्ज करत आहोत त्या दिवशीच आपल्याकडे सर्व डॉक्युमेंट असणे गरजेचे आहे, कारण परीक्षेनंतर काढलेले डॉक्युमेंट हे आपल्याला प्रॉब्लेम क्रिएट करू शकतात. त्यामुळे विहित मुदतीत आपण सर्व कागदपत्र परीक्षा अर्ज करण्याच्या अगोदरच आपल्याकडे असणे गरजेचे आहे आणि त्यानुसारच आपण अर्ज करायचा आहे. यामध्ये अधिवास प्रमाणपत्र पुरावा म्हणजे डोमासाईल, त्यानंतर अर्जातील नावाचा पुरावा म्हणजे एस एस सी अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता, मार्कशीटवरील
अरे पद नसतं बसत आणि तेवढंच
जे नाव आहे दहावीच्या सनदवरील किंवा सर्टिफिकेटवरील ते इथे अपलोड करायचं आहे. त्यानंतर वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादीचा पुरावा, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याचा पुरावा म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गीयाकरता आरक्षणाच्या असल्याबाबतचा पुरावा, त्यानंतर आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याबाबतचा पुरावा म्हणजे ई एस बी सी आणि ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट येथे अपलोड करायचं आहे जे ज्यांना लागू आहे ते.
पाणी जरा चला. ह्यांना फोन येतो.
त्यानंतर अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र म्हणजे ज्या संवर्गास नॉन क्रिमिलेअर लागू आहे ते सुद्धा अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करणं गरजेचं आहे. त्यानंतर पात्र माजी सैनिक उमेदवार असल्याचा पुरावा जे ज्यांना आरक्षण लागू आहे या संदर्भात आहे. त्यानंतर खेळाडूसाठी सुद्धा खेळाडू प्रमाणपत्र आवश्यक आहे. अनाथ आरक्षणासाठी सुद्धा अनाथ प्रमाणपत्र आवश्यक आहे. असंच प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त आणि अंशकालीन उमेदवाराच्या बाबतीत ते आरक्षण जर यामधून घेणार असतील तर त्याबाबतचा पुरावा अपलोड करणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे नावात बदल झाला असल्यास त्या संदर्भातील पुरावा म्हणजे गॅझेट हे आपल्याला इथे सादर करायचं आहे. पुढे मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा आणि लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, पुढे अनुभवाबाबतचे प्रमाणपत्र आणि ज्या संवर्गास संगणक अर्हता लागू आहे त्या बाबतीत संगणक अर्हतेचं प्रमाणपत्र येथे अपलोड करायचं आहे. पुढे जन्म प्रमाणपत्रसुद्धा दिलेलं आहे. तर जन्म प्रमाणपत्र नसेलच तर ऑप्शन म्हणून आपण टी सी ट्रान्सफर सर्टिफिकेट किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट अपलोड करू शकता. अर्ज करतेवेळी अपलोड केलेल्या दस्तऐवजाची पडताळणी ऑनलाईन परीक्षेसाठी पात्र करताना करण्यात येणार नसून अर्जदाराने अर्ज करतेवेळी भरलेली माहिती व अपलोड केलेले दस्तावेज खरे आहेत असे गृहीत धरून लेखी परीक्षेसाठी अनुज्ञेय ठरवले जाईल. तथापि लेखी परीक्षेसाठी अनुज्ञेय ठरवले याचा अर्थ त्याची पात्रता विहित कागदपत्रे व निकषाची तपासणी करून ठरवली आहे असे समजता येणार नाही. त्यामुळे येथे सर्वांनी लक्षात घ्या की आपण जरी अर्ज भरला तरी आपण जी भरलेले कागदपत्र आहे त्याची पडताळणी होणार आहे, त्यानंतरच आपण यासाठी पात्र आहात की नाही हे ठरवलं जाईल. त्यामुळे अर्ज करताना आपल्याकडे सर्व कागदपत्र असणे हे आवश्यक आहे. हे सर्व कागदपत्र असल्याची खात्री करूनच आपण अर्ज करावा. परीक्षा केंद्र निवड, ज्यामध्ये परीक्षेच्या केंद्राच्या उपलब्धतेनुसार उमेदवारास परीक्षा केंद्र व परीक्षा दिनांक तसेच परीक्षा सत्र प्रवेश पत्राद्वारे नेमणूक देण्यात येईल. याबाबत नागपूर महानगरपालिकेचे त्या त्यावेळचे धोरण व निर्णय अंतिम मानण्यात येईल. म्हणजे आपण जरी केंद्र दिले तरी त्या केंद्रावर जर जागा असेल तरच आपल्याला ते मिळेल अथवा आपल्याला इतर ठिकाणी परीक्षेसाठी <clears throat> जावे लागेल. त्यानंतर पुढे परीक्षेसाठी फीस अराखीव उमेदवारासाठी एक हजार आणि मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल घटक आणि अनाथ यांना नऊशे रुपये एवढं परीक्षा शुल्क भरावे लागणार आहे. माजी सैनिक उमेदवारासाठी परीक्षा शुल्क लागू राहणार नाही.
तर अशा प्रकारे ही सर्व माहिती आहे. आणखीन जर कोणाला काही शंका, प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा, त्याचं समाधान तिथे केलं जाईल. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.